नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious katta या मराठी चॅनलवर. आज आपण तेलात अजिबात न फुटणारे साबुदाणे वडे कसे करायचे हे बघणार आहोत. तर हे वडे तेलात फुटू नयेत यासाठी मी या व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगितल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला हे वडे करण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूया. साबुदाणा वडा करण्यासाठी इथे मी रात्री 2 कप साबुदाणे भिजत घातले होते. तर या कपच्या मेजरने मी 2 कप साबुदाणे घेतलेले. भिजवताना साबुदाणे 2 पाण्याने स्वच्छ धुवायचे आणि त्याच्यावरती आपल्या बोटाचं जे पहिलं पेर असतं त्याच्या निम्मं पाणी वर येईल साबुदाण्यावर एवढं पाणी ठेवायचं आणि साबुदाणा व्यवस्थित झाकून ठेवायचा. आता हे बघा, साबुदाणा अगदी छान भिजलाय, मऊ झालाय. याच्यात एक्स्ट्राचं पाणी असं राहायला नाही पाहिजे, व्यवस्थित भिजायला पाहिजे. आता सकाळी मी जेव्हा ह्या कपने मोजलं तेव्हा ह्याचे 4 कप साबुदाणे भिजून तयार झाले होते. ते 4 कप साबुदाण्यासाठी मी इथे 2 कप उकडून मॅश केलेला बटाटा घेतला आहे. तर आपलं ह्या प्रमाण काय आहे की 4 कप भिजलेले साबुदाणे असतील तर 2 कप आपण उकडून मॅश केलेला बटाटा घ्यायचा आहे. आता काय करायचं, साबुदाणे आणि बटाटा एकत्र करायचा आहे आणि व्यवस्थित हाताने एकत्र असं व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे. आणि तेलात आपला साबुदाणा फुटतो तर त्याच्यासाठी आपण काय करायचं, तर साबुदाण्याबरोबर हा बटाटा एकदम व्यवस्थित असं मॅश होईपर्यंत, म्हणजे आपण जेव्हा ते मळत असतो तेव्हा ते साबुदाणे देखील त्याच्याबरोबर व्यवस्थित असे दाबून मळले गेले पाहिजे. असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आणि मी तुम्हाला जे प्रमाण सांगितलं आहे ते बटाटा आणि साबुदाण्याचं प्रमाण ते योग्य प्रमाण आहे. ते घातलं तर साबुदाण्याचे वडे अजिबात फुटत नाहीत. तर हे असं व्यवस्थित एकत्र करत हाताने आपण मळून घ्यायचं आहे. आता हे बघा, इथे साबुदाणा आणि बटाटा मी व्यवस्थित दाबून दाबून मळून घेतला आहे. आता याच्यात भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. आता तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असाल तर घाला, नाही घातली तरी चालेल. आता शेंगदाण्याचा कूट आहे तो तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. मी इथं सुरुवातीला 4 चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेते आणि याच्यात घालायचं आहे आता चवीनुसार मीठ. आता मी इथे तुम्हाला 2 प्रकारचे साबुदाणे वडे करून दाखवणार आहे, त्यामुळे मी सुरुवातीला एवढंच घातलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही जेवढा साबुदाणा व्यवस्थित मळणार तेवढे वडे तेलात फुटत नाहीत, त्यामुळे साबुदाणा व्यवस्थित दबला जाऊन असा क्रश होईल असं मळायचं पीठ, म्हणजे साबुदाणा आपला फुटत नाही. तर हे बघा, असं व्यवस्थित दाबून दाबून पीठ असं मळून घ्यायचं आहे.
पाणी अजिबात कुठेही वापर करायचा नाही पाण्याचा. बटाटे आणि साबुदाण्याच्या ह्याच्यातच ते आपण सगळं मळून घ्यायचं आहे. हे बघा, आता मी अजून 1 चमचा याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालते. तुम्हाला जास्त आवडत असेल जास्त घाला, तुमच्या आवडीनुसार घाला. आता हे व्यवस्थित मळून घेते. बघा मिश्रण कसं छान असं एकजीव झालंय, असं सुट्टं सुट्टं वाटत नाहीये, असं व्यवस्थित मळायचं आहे. आता मी काय करणार आहे, याच्यातलं थोडं मिश्रण बाजूला एका भांड्यात काढून घेते, कारण आपण 2 प्रकारचे साबुवडे इथे करणार आहोत. तर हे बघा, मी इथं थोडं बाजूला मिश्रण काढून घेतलंय. आता याच्यात मी ओली मिरची घालणार आहे. हे मी आपले पांढरे साबुदाण्याचे वडे करणार आहे. आणि हे दुसरं जे राहिलं आहे त्याच्यात मी बेडगी मिरचीची पावडर आहे, ह्याच्यात कुठलाही मसाला नाही आहे, खूप तिखट नाही आहे ही पावडर. ही पहिला मी ह्याच्यात 1 चमचा घालून घेतली आहे. आता हे जे आपण मिरची घातलेलं मिश्रण होतं त्याच्यात मी एक लहान बटाटा सालं काढून असा थोडा उभा किसून घेतला आहे. हा कच्चा बटाटा आहे, तो याच्यात घालायचा आहे. आपण ज्यावेळेस हे पांढरे वडे तळतो आणि हे कच्चे बटाटे त्याच्यावर जेव्हा छान तळलेले दिसतात तेव्हा ते छान दिसतं. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. मीठ वगैरे तुम्ही टेस्ट करून बघा, कमी असेल तर परत घाला. हे बघा, असं सगळं व्यवस्थित मळायचं आहे. आता हे मिश्रण आपण बाजूला ठेवूया. आता हे दुसरं जे आपण लाल मिरची पावडर घातली आहे तेही एकसारखं मळून घेऊया व्यवस्थित. मिरची पावडर त्याच्यात व्यवस्थित मिक्स करूया. तुम्हाला कसं तिखट लागतंय त्याप्रमाणे तिखट घाला त्याच्यात. हे बघा, असं एकसारखं करायचं. व्यवस्थित मळून घ्यायचं. आता मला याच्यात थोडी मिरची पावडर कमी वाटते तर मी अजून थोडी घालते आणि परत एकसारखं मिक्स करून घेऊया. याच्यातही मीठ वगैरे काय कमी वाटलं तर तुम्ही ॲडजस्ट करा. आणि हे एकसारखं करून घ्यायचं आहे. आता आपण काय करूया, ह्याची चटणीची तयारी करून घेऊया.
साबुदाणे वड्यांबरोबर खाण्यासाठी इथं आपण उपवासाची चटणी करणार आहोत. त्यासाठी मी घेतले कोथिंबीर, एक हिरवी मिरची, थोडं ओलं खोबरं आणि भाजलेले शेंगदाणे थोडे घेतलेत. आता हे आपण सगळं मिक्सरच्या भांड्यात घालून याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. हे बघा, ही चटणी मी इथे अशी बारीक वाटून घेतली आहे. वाटतानाच याच्यामध्ये मीठ आणि साखर घातली होती. तर आपण ह्याला आता फोडणी घालूया.
तर बाजूला इथे एक तडका पॅन ठेवला आहे, त्याच्यात तेल घालून घेऊया थोडं. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं व्यवस्थित फुललं पाहिजे. आता यातले कुठले जिन्नस तुम्ही जर उपवासाला खात नसाल तर नाही घातलात तरी चालेल. आता याच्यात घालूया कढीपत्ता. कढीपत्ता व्यवस्थित तडतडू द्यायचा आहे त्याच्यात, त्याचा एक छान वास उतरतो तेलात. आता गॅस बंद करायचा आहे. आता ही फोडणी आपण या चटणीत ओतून घ्यायची आहे आणि एकसारखं करून घ्यायचं आहे. आता ही चटणी आपली इथे तयार आहे. आता आपण वडे करूया. आता हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि या मिश्रणातला एक गोळा घ्यायचा आहे. तुम्हाला कुठल्या साईजचं करायचं आहे त्यानुसार गोळा घ्या. आणि हा गोळा अगदी वरच्यावर नाही हे करायचा आहे, तर व्यवस्थित हातावर दाबून दाबून त्याचा गोळा करून त्याला दाबून अगदी चपटं करायचं आहे. आतमध्ये हवा नाही राहायला पाहिजे. व्यवस्थित तो दाबून दाबून गोळा मळायचा आणि हातावर, आणि मग त्याला प्रेस करून असं चपटं करून घ्यायचं आहे. खूप जाड नका ठेवून. हे बघा, कडा व्यवस्थित करून घ्यायच्या. आता थोडे पांढऱ्या ह्याच्यातले दाखवते तुम्हाला. तेही असं व्यवस्थित मळून घ्यायचं. कुठलाही वडा तयार करताना त्याला पहिला व्यवस्थित हातावर दाबून मळायचं आणि नंतर त्याला हातावर असं प्रेस करत करत त्याला गोल करून थोडं चपटं करून घ्यायचं आहे. हे बघा, आता कोणाला पांढरे साबुदाण्याचे वडे आवडतात, कोणाला लाल आवडतात, त्यामुळे मी इथे दोन्ही प्रकारचे केले आहे. हे बघा, हे असं करून घ्यायचं आहे. आता मी बाकीचेही असे करून घेते. आता हे बघा, इथे मी काही साबुदाण्याचे वडे करून घेतले आहेत. आता हे पण हे तळून घेऊया. आता इथे बाजूला मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. गॅस मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे, खूप स्लो ठेवायचा नाही. हे बघा, आता मी याच्यामध्ये वडे घालून घेते. एका वेळी खूप घालू नका, जेवढे तुमच्या कढईत बसतात तेवढेच घाला. आता मी इथे दोनच घातले आहेत. आणि सुरुवातीला त्याला अजिबात हात लावायचा नाही, जोपर्यंत खालची बाजू थोडी कडक होत नाही तोपर्यंत परतू नका. हे बघा, आता ही खालची बाजू कडक झाली आहे. आता आपण परतून घेऊया.
व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. गॅस मीडियम फ्लेमवरच आहे. हे बघा किती छान असे साबुदाण्याचे वडे तयार झालेत आपले. आता मी असेच बाकीचेही सगळे वडे तयार करून घेणार आहे. हे बघा, आता मी हे काढून घेते. आता इथे साबुदाण्याचे वडे आपले करून तयार आहेत. तर हे बघा किती छान झालेत, जराही फुटलेले नाही आहेत. हे मिरचीचे वडेही फार छान झाले आहेत. आणि याच्याबरोबर खाण्यासाठी मी उपवासाची चटणी केली आहे. तर तुम्ही असं नक्की एकदा ट्राय करा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.